राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची सियाचीन लष्करी तळाला भेट. प्रतिकूल हवामानात देश संरक्षणासाठी उभं असलेलं लष्कर त्याग आणि समर्पणाचं सर्वोच्च उदाहरण, राष्ट्रपती. कालपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजचा नियोजित पुणे दौरा रद्द. संयुक्त राष्ट्रांसारख्या आंतरराष्ट्रीय संघटनांनी भूतकाळाच्या पिंजऱ्यातून बाहेर येत सुधारणांचा मार्ग अवलंबणं अपरिहार्य आहे, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं जी ट्वेंटी बैठकीत प्रतिपादन. इस्रायलचे लेबेनॉनवर पुन्हा हल्ले. वाढत्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर लेबेनॉनमध्ये प्रवास न करण्याच्या भारतीय दूतावासाच्या भारतीय नागरिकांना सूचना. भाजपा कार्यकर्त्यांनी नैराश्य झटकून महायुतीच्या विजयासाठी आत्मविश्वासानं कामाला लागावं, कोल्हापूर इथल्या पक्ष कार्यकर्ता मेळाव्यात अमित शहा यांचं आवाहन. उद्योग, पायाभूत सुविधा, परकीय गुंतवणूक अशा सर्वच क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल, सर्वसामान्यांच्या हितासाठी सरकार कार्यरत असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. औषध गुणवत्ता नियामक संस्थेनं केलेल्या तपासणीत पॅरासिटेमॉल, पॅन डी सारखी एकोणसाठ औषधं गुणवत्ता निकषांवर अनुत्तीर्ण, कंपन्यांना अलर्ट जारी. मेधा सोमय्या यांच्या मानहानी खटल्याप्रकरणी मुंबईच्या स्थानिक न्यायालयानं संजय राऊत यांना ठरवलं दोषी, पंधरा दिवसांचा तुरुंगवास आणि दंड. आणि मुंबई आणि उपनगरात पावसाचा जोर ओसरला, वाहतूक सेवा हळूहळू पूर्वपदावर. विदर्भ आणि कोकण वगळता राज्यात सर्वदूर पाऊस, धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ. आणि मुंबईतून पाच ऑक्टोबरपर्यंत तर राज्यातून दहा ऑक्टोबरपर्यंत मोसमी पाऊस निरोप घेणार, हवामान विभागाची माहिती. नमस्कार.